नमस्कार मित्रांनो, MPSC UPSC review या यूट्यूब आपले पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत. तसा तो व्हिडिओ तुम्हाला कंबाईन ग्रुप बी संदर्भातील शुभेच्छा देण्यासाठीच येणार होता, परंतु म्हटलं एक महत्त्वाची आणि आनंदाची अपडेटसुद्धा देऊन जाऊ आणि पुढील व्हिडिओमध्ये कंबाईन ग्रुप बी संदर्भात महत्त्वाची अपडेट देऊ. तर मुद्दा आहे तो म्हणजे कंबाईन ग्रुप सी पूर्वपरीक्षा 2024, जी की तुमची 4 फेब्रुवारी 2025ला होणार आहे. पूर्वपरीक्षा 2024ची आहेत, ही बाब लक्षात घ्या. नवीन उमेदवार कन्फ्यूज होतात. पूर्वपरीक्षा 2024ची आहे, परंतु ती 2025 या वर्षामध्ये होत आहेत. MPSCची डिले प्रोसेस चालू आहेत. कंबाईन ग्रुप सी संदर्भात बघायचं झालं तर एकूण 1333 पदांकरता विविध संवर्गाचे मिळून आपल्याला जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. एकूण 1333 पदे होते. आता त्यामध्ये किंचित का होईना वाढ झालेली आहे. त्या अगोदर महत्त्वाची बाब क्लिअर करतो, लक्षात घ्या. जागा वाढ ही तुम्हाला मुख्य परीक्षेची जाहिरात येण्या अगोदर किंवा मुख्य परीक्षेच्या जाहिरातीमध्ये कळून येईल. म्हणजेच लक्षात घ्या, सिंपल प्रोसेस आहे. ज्यावेळेस आयोगाला मागणीपत्रक येतं त्यावेळेस ते विविध मागणीपत्रक आयोग साठवून ठेवतं. म्हणजेच एक येवो नाही तर दोन येऊ नाही तर तीन येवो, ते मागणीपत्रक आयोग तात्पुरतं बाजूला ठेवतं. जशी परीक्षेची पुढील प्रोसेस डिक्लेअर करायची असते, जशी की पूर्वची मुख्य जायची असते किंवा मुख्यची टायपिंग स्किल टेस्ट द्यायची असते किंवा अंतिम निकाल प्रसिद्ध करायचा असतो. अंतिम निकालापर्यंत तर जागावाढ MPSCचं शक्य नाही, परंतु जी काही पुढची प्रोसेस असते त्या पुढच्या प्रोसेसला जाण्यासाठी जे काही आयोग नोटिफिकेशन म्हणा किंवा शुद्धीपत्रक म्हणा किंवा प्रसिद्ध पत्रक म्हणा, ते काही जारी करतं, त्यामध्ये जागावाढसुद्धा उल्लेख करतं. म्हणजेच आताची जी काही जाहिरात प्रसिद्ध झालेली होती ते 1333 पदे आणि आता नव्याने विभागाकडून प्राप्त झालेली 140 पदे, म्हणजेच महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 करिता लिपिक संवर्गासाठी शासनाच्या विविध विभागाकडून एकूण 140 पदाचे अतिरिक्त मागणीपत्रक प्राप्त झालेले आहेत. म्हणजेच 1333 प्लस 140 एकूण 1473 पदे आता गट क सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 करता तयार झालेले आहे. म्हणजेच यावरून असं समजत आहे की 2023ची जी काही भरती प्रक्रिया आहे ती आता तेवढ्याच पदांवर स्टॉप झालेली आहे. आता त्यामध्ये पदं कमी होतील परंतु वाढणार नाही. जसं मागीलही शुद्धीपत्रक आपण बघितलेलं होतं, त्यामध्ये एक पदसंख्या कमी झालेली आहे. त्यामुळे 2023च्या भरती प्रक्रियेमध्ये झालं तर पदसंख्या कमी होईल, परंतु आता वाढणार नाही. वाढायचं झालं तर ते आता 2024च्या जाहिरातीमध्ये वाढताना बघायला भेटतील. आता कोणत्या संवर्गामध्ये, तर लक्षात घ्या, लिपिक संवर्गासाठीच 140 पदे वाढलेली आहेत. आरक्षण न्याय पदसंख्या किती वाढलेली आहेत हे तुम्हाला कधी कळेल, तर हे सर्व समजतं ते म्हणजे मुख्य परीक्षेच्या नोटिफिकेशनमध्ये किंवा मुख्य परीक्षेच्या नोटिफिकेशनच्या अगोदर, म्हणजेच पूर्वपरीक्षाचा निकाल लागायच्या अगोदर. आता फक्त जे मागणीपत्रक आयोगाला आलेले आहेत, आता आयोगाकडे पूर्ण आरक्षण न्याय डाटा आलेला आहे. तर फक्त लिपिक संवर्ग बघितला तर लिपिक संवर्गासाठी आता एकूण पदसंख्या झालेली आहेत 943, अगोदरची 803 आणि आताची 140, एकूण 943 पदसंख्या झालेली आहेत. त्यामध्ये तुम्ही ते बेलिप आणि लिपिकसुद्धा मिसळवा. बाकी गट ब विषयी बोलायचं ठरलं तर 2 फेब्रुवारी आता जवळ आलेली आहेत. आज 29 तारीख आहे. गट बसाठी मी सूचना घेऊनच येणार होतो, परंतु आपल्या सूचना जराशा अवघड स्वरूपाच्या असतात, काहींना ते सहनही करता आलं पाहिजे. बाकी गट ब विषयी जाहिरातीत जागा वाढ होईल की नाही याबाबतही RTIमध्ये मागवलेली होती माहिती. महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 करता अतिरिक्त मागणीपत्रासंदर्भात माहिती कार्यालयीन अभिलेखावर उपलब्ध नाही. याचा एक सोपा अर्थ आहे, सिंपल अर्थ आहे, गट बसाठी अद्यापर्यंत मागणीपत्रक आलेले नाही. परंतु बघूया, अजून मुख्य परीक्षेला वेळ आहे, तोपर्यंत तरी कंबाईन गट बसाठी सुद्धा जागा वाढ होईलच. आणि तर गट क विषयी बोलायचं झालं तर याच्या मुख्य परीक्षेसाठी वेळच वेळ आहे, तोपर्यंत तरी जागा या 2000 प्लस तरी व्हायला हव्या. पण बघू, सरकार आहे, लाडकी बहीण योजनाही सुरू आहे, कर्मचाऱ्यांचे अधिकाऱ्यांचे पगारही द्यायचे आहे. 2023च्या अगोदरच 7000 जागा भरायचं काम चालू आहे, त्यांचाही पगार द्यावा लागेल आणि सरकारच्या तिजोरीकडे बघावणंच झालं आहे. पण असो, त्यांनी सुरू केलेली आहे. बाकी हा आपला मुद्दा नाही, आपला मुद्दा वेगळाच आहे. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये कंबाईन गट ब साठी महत्त्वाच्या सूचना घेऊन. तोपर्यंत तरी धन्यवाद.